परतूर विधानसभा मतदारसंघातील तेरा ठिकाणी तेहत्तीस छेद अकरा केव्ही उपकेंद्रांची क्षमता दुपटीने वाढ. परतूर विधानसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांना दिवसा कृषी पंपासाठी वीजपुरवठा मिळावा यासाठी मोठ्या प्रमाणात पायाभूत सुविधा उभारण्यात येत आहेत. या अंतर्गत तेहत्तीस छेद अकरा केव्ही उपकेंद्रांची क्षमता दुपटीने वाढविण्यात आली आहे. या कामांतर्गत अतिरिक्त पाच एम व्ही ए व एक शून्य एम व्ही ए रोहित्र बसविण्यात आले असून आष्टी एक, सातोना दोन, लोणी एक, कोकाटे हादगाव एक, वरफळ एक, दहिफळ खंदारे एक, शेवली एक, नेर एक आणि डांबरी एक या उपकेंद्रांची क्षमता वाढविण्यात आली आहे. याशिवाय लोणी, श्रीष्टी, खांडवी, वरफळ, विडोळी, तळणी, पांगरी, गोसावी, जयपूर, सेवली, डांबरी व नेर या बारा ठिकाणी कार्यरत असलेल्या पाच एम व्ही ए क्षमतेच्या उपकेंद्रांमध्ये आशियाई विकास योजनेतर्फे ए डी बी आणखी पाच एम व्ही ए क्षमतेची वाढ प्रस्तावित आहे. काम पूर्ण झाल्यानंतर परतूर येथील उपकेंद्राची क्षमता दहा एम व्ही ए तर सातोना येथील उपकेंद्राची क्षमता पंधरा एम व्ही ए होणार आहे. ही माहिती देताना आमदार बबनराव लोणीकर यांनी सांगितले की या वाढीमुळे शेतकऱ्यांना दिवसा वीजपुरवठा सुलभ होईल आणि शेतीसाठी आवश्यक असलेली वीज अधिक कार्यक्षमतेने उपलब्ध होईल. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र संपादक सुरेश पोटे.
सिंगल फेजचे ट्रान्सफॉर्मर वारंवार जळतात आणि ती भरण्याची सुविधा नाही काही. शासनानं आता ही योजना बंद केली. तिथं आपल्याला एखादा त्रेसष्टचा ट्रान्सफॉर्मर द्यावा लागेल. दोन तीनशे मुलं असतात आणि सरकारचं एक रुपयाचं अनुदान नाही. हा आता त्यांनी तिथं सोलार लावतायत, सोलार देणगीतूनच मिळालं त्याला. जालना, संभाजीनगर काही संघाच्या मंडळीनं त्या संस्थेला खूप मदत केलेली आहे आणि गरीब गुरीब शेतकऱ्याची लेकरं शिकतात. मी तुम्हाला व्यवस्थित लिहून ड्राफ्ट करून पाठवतो. एक तर त्यांचं सोलार लावल्यानंतर ती वीज आपल्याला तेहतीस केवीमध्ये घ्यावा लागेल आणि तिथलचा विजेचा प्रश्न कायमचा संपवायसाठी काही करावं लागेल. रात्री बेरात्री लेकरं अंधारात राहतात. मी तुम्हाला नंबर पाठवतो आणि नाव, नंबर आणि तिथलचं सगळं लोकेशन पाठवतो. हो हो पण ते मार्गी लावायचा. तुमच्याजवळ निधी नाही, पैसा नाही, हे काही सांगायचं नाही. नसले तर मी डेप्युटीशीतून पैसे देतो, कलेक्टरला, पालकमंत्र्याला सांगून. हो.